नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण मराठा आरक्षणाविषयी बोलणार आहोत. मराठा आरक्षण हे सध्या मिळालेल्याच जमा आहे आणि त्याच्यातून शिंदे समितीला आजपर्यंत सत्तावन्न लाख कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत.
या
या नोंदीद्वारे कुणबी प्रमाणपत्र दिले जात आहे. तर हे कुणबी जात प्रमाणपत्र कसे काढावे किंवा हे काढण्यासाठी आपल्याला काय काय कागदपत्रे लागणार आहेत किंवा हे कोठे काढावे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नवीनच शिंदे समितीच्या शिफारशीनंतर राज्य सरकारने कुणबी जातीचे दाखले देण्यास सुरुवात केलेली आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये विशेष पथके स्थापन करण्यात आलेली आहेत. कुणबी जात प्रमाणपत्र कसे मिळवायचे, हे सर्व काम कसे केले जाते, तुम्हाला कोणती कागदपत्रे सोबत ठेवावी लागतील आणि कोणती सरकारी कागदपत्रे तुमच्या बाजूने जर असतील तर तुमचे जे प्रमाणपत्र आहे ते लवकरात लवकर कसे मिळेल, जिल्हाधिकाऱ्याकडून याचा डेमो सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि हे प्रमाणपत्र वाटप करणे सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तर हे कुणबी cast sertificate मिळवण्यासाठी नेमकी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा कोणताही पुरावा आवश्यक आहे आणि तो कुणबी पुरावा दाखवितो म्हणजे ज्याच्यावरती कुणबी ही नोंद असणे आवश्यक आहे. त्यामध्ये खासरा प्रमाणपत्र, पाहणीपत्र, कुळ नोंदवही, नागरिकाचे राष्ट्रीय रजिस्टर सन एकोणीसशे एकावन्न, नमुना नंबर एक, हक्क नोंद पत्रक, सातबारा उतारा, जन्म मृत्यू प्रमाणपत्र, प्रवेश निगम नोंदवही आदी कुणबी नोंद असलेले कागद, मोडी उर्दू भाषेत असलेले दस्तावेज भाषांतर करून अटेस्टेड करून घेणे, शंभर रुपयाच्या बॉन्डवर वंशाचे प्रतिज्ञापत्र, टी सी, अर्जदार आणि लाभार्थी यांचे आधार कार्ड, सरकारी प्रक्रिया, कुणबी cast sertificate, कुटुंबाच्या जुन्या उत्पन्नाच्या कागदपत्राच्या वारसा नोंदीवर सिक्स डी एंट्री म्हणजे जमीन वाटप नोंदी, सातबारा उतारा, आठ अ उतारा, तफावत, खरेदी खत, भाडेपट्टा सुरू होण्यापूर्वी अस्तित्वात असलेला सातबारा, उदाहरणार्थ पत्रे खंडणीच्या नोटा, खसरा फॉर्म, दावा फॉर्म किंवा तत्सम कागदपत्रे यासारख्या महसुली कागदपत्रामध्ये कुणबी जातीचा उल्लेख आहे का हे सगळ्यात अगोदर शोधा आणि नंतर दस्तावेज असल्यास ते हटवा. रक्ताचे नातेवाईक शासकीय किंवा निमशासकीय क्षेत्रात कार्यरत असल्यास संबंधित कार्यालयाने सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानावर संबंधिताच्या कुणबी जातीची प्रमाणित प्रत ठेवली पाहिजे. कुणबी कास्ट सर्टिफिकेट ई रक्ताच्या नातेवाईकाने कुणबी जात प्रमाणपत्र सादर केले असल्यास त्याचे कुणबी जात प्रमाणपत्र आणि समाज कल्याण विभाग पुनरावलोकन समितीने मंजूर केलेले कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र देखील जात पुरावा म्हणून वापरता येतो. वरील सर्व कागदपत्रे आणि सरकारी केंद्र पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सुद्धा करता येतो. अर्ज केल्यानंतर या सर्व कागदपत्राची संबंधित तहसील मंडल अधिकारी यांच्या स्तरावर छाननी केली जाते. उमेदवार ज्या विभागाकडे प्रमाणित दस्तावेज सादर करेल तो विभाग सरकारी स्तरावर दस्ताऐवजाऐवजी सत्यता पडताळेल. सर्व कागदपत्रे पूर्ण असल्यास त्याच दर्जाच्या उपविभागीय अधिकाऱ्याकडून कुणबी प्रमाणपत्र जारी केले जाते, म्हणजेच दिले जाते. जातीचा पुरावा मिळण्यासाठी पर्याय कोणकोणते आहेत? तुमच्या रक्ताच्या नातेवाईकाचा प्राथमिक शाळेचा पास किंवा शाळा सोडल्याचा दाखला घ्यावा आणि त्यावर कुणबी हा शब्द आहे का हे सगळ्यात अगोदर तपासावं. कुणबी कास्ट सर्टिफिकेट स्वातंत्र्यपूर्व काळात गावातील प्रत्येक व्यक्तीच्या जन्म मृत्यूच्या नोंदी आणि कोतवाल पुस्तकात किंवा गाव नमुना नंबर या नोंदी दर महिन्याला तहसील कार्यालयात पाठविल्या जात होत्या. एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पासून कोतवाल हे पद महसूल विभागाला देण्यात आले आणि ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला हे काम देण्यात आले. ज्या गावात तुमचा रक्ताचा नातेवाईक जन्मला किंवा मरण पावला त्या गावातील तहसील कार्यालयात अर्ज करा आणि गाव नमुना नंबर चौदाची प्रत किंवा त्याच्या नावावर कोतवाल बुक मागवा. कुणबीसाठी प्रवेश आहे का ते तपासा. कुणबी कास्ट सर्टिफिकेट कुटुंबाच्या जुन्या उत्पन्नाच्या कागदपत्राच्या वारसा नोंदी म्हणजेच सिक्स डी एंट्री, जमीन वाटप नोंदी, सातबारा उतारा, आठ ए उतारा, तफावत, खरेदी खत, भाडेपट्टा, सुरू होण्यापूर्वी अस्तित्वात असलेला सातबारा, पत्रे, खंडणीच्या नोटा, खसरा फॉर्म, दावा फॉर्म किंवा तत्सम कागदपत्रे यासारख्या महसुली कागदपत्रामध्ये कुणबी जातीचा उल्लेख आहे का ते शोधा. या कोणत्याही कागदपत्रावर जर तुम्हाला कुणबी नाव नोंद जर मिळाली तर तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा तहसील कार्यालयाकडे अर्ज करू शकता आणि हे कुणबी जात प्रमाणपत्र मिळवू शकता. तर हे तुम्ही जर मिळवलं तर तुमच्या कुटुंबाला देखील हे जात प्रमाणपत्र मिळू शकतं आणि एका कुटुंबातील एकाला जरी हे प्रमाणपत्र मिळालं तर तुमच्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये किंवा आप्तस्वकीय नातेवाईक किंवा वंशावळीमध्ये सुद्धा, म्हणजेच उदाहरणार्थ वडील, आजोबा, पंजोबा किंवा वंशावळीमध्ये जे काही लोक आहेत सुद्धा हे प्रमाणपत्र मिळू शकतं. कुटुंबातील एका व्यक्तीला जरी हे प्रमाणपत्र मिळालं किंवा एकाची जरी नोंद सापडली तर कुटुंबातील सर्व व्यक्तीला याचा फायदा होऊ शकतो. किंवा मग नातेवाईकामधील एका व्यक्तीला जरी हे कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर त्याच्याद्वारे शपथपत्र लिहून आपण हे कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकतो. तर अशा पद्धतीने हे कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं किंवा याच्या नोंदी आपण शोधू शकतो. याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे मराठा कुणबी प्रमाणपत्र कसे शोधावे किंवा कसे काढावे याविषयीची माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.